श्रीनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज माळशिरस या ठिकाणी बारावीतील विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती प्रतिमेचे पूजन संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर बारावीतील विद्यार्थ्यांनी आपले शिक्षक व विद्यालयाबद्दल वाटणारा आदर यावेळी व्यक्त केला. त्यानंतर विजय नरसाळे, सचिन बोरावके, प्राचार्य योगेश गुजरे यांनी आपापले मनोगत मांडले. सर्वांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाकडून जेवण देण्यात आले. याप्रसंगी संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, नगराध्यक्ष विजय देशमुख, संचालक रावसाहेब देशमुख, महादेव माने, गौरव गांधी, निलेश गाडगे, हसन मुलानी, बाबासाहेब माने, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, परिसरातील बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.